शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे आणि भाजपच्या नेत्या शायना एनसी यांच्यानंतर आता आमदार Varsha Gaikwad यांना देखील अश्लील मेसेजेस पाठवण्यात येत असल्याचं कळतंय. या प्रकरणी Varsha Gaikwad यांनी तक्रार दाखल केलेली आहे. वडाळा पोलीस ठाण्यामध्ये ही तक्रार दाखल करण्यात आली आहे. निवडणूक काळामध्ये हे मेसेजेस पाठवण्यात आल्याचं Varsha Gaikwad यांनी म्हटलंय. दरम्यान गृहराज्यमंत्री रणजित पाटील यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घातलंय. सायबर सेलद्वारे या प्रकरणाची चौकशी करू असं देखील त्यांनी म्हटलंय.
निवडणूक कार्यकाळामध्ये महिलांना जे मेसेज पाठवले जातात, जी एक भाषा अश्लील भाषा वापरली जाते, त्याच्या विरुद्ध मी कंप्लेंट केलेली आहे. या महानगरपालिकेमध्ये मला सुद्धा तसंच एक मेसेज आला होता आणि त्याच्या संदर्भामध्ये मी कंप्लेंट दायर केलेली आहे. अपेक्षा हीच करते की ते जास्तीत जास्त लवकरात आरोपीला शोधून काढतील. इलेक्शनमध्ये जाणीवपूर्वक ह्या गोष्टी केल्या जातात, ह्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत, ही माझी मनापासूनची इच्छा आहे. आणि हे फक्त वर्षा गायकवाडचा प्रश्न नाही किंवा नीलम गोऱ्हेचा किंवा एखाद्या शायना एनसीचा प्रश्न नाही, हा समस्त महाराष्ट्रातील महिलांचा प्रश्न आहे की आज ज्या तऱ्हेने सायबर क्राईम होत आहे त्याच्यामध्ये फाइंड आउट करताना सुद्धा पोलिसांना ज्या तऱ्हेने त्रास होत आहे, मी बघते हे बरोबर नाही आणि ही गोष्ट कुठेतरी थांबली पाहिजे, म्हणून मी माझा आवाज उचललेला.